आनंदधाम, आपल्या विश्वासाचे घरकुल. आमची वैशिष्ट्ये: मजबूत RCC बांधकाम, वुडन मेन डोअर, सोसायटीची विहीर आणि बोरवेल, वॉटर प्युरिफायर आणि CCTVची सुविधा, तसेच गॅस कनेक्शन जोडणी, 1 BHK, 1 room kitchen, प्रदूषणापासून दूर असं निवांत ठिकाण, अर्थात आनंदधाम. आमचा पत्ता: Kudal vengurla रोड, मथुरा आर्केडच्या मागे, उत्कर्ष नगर, Kudal. संपर्क 9821217000. मुंबई ते नागपूर समृद्धी महामार्गावरील प्रवास 1 एप्रिलपासून महागणार आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने MSRDCने समृद्धी महामार्गावरील पथकरामध्ये तब्बल 19 टक्क्यांची वाढ केली आहे. ही वाढ 1 एप्रिलपासून लागू होणार असून त्यामुळे सध्या नागपूर ते इगतपुरी प्रवासासाठी हलक्या वाहनांना आणि चारचाकी वाहनांना आता सध्या 1080 रुपये पथकर मोजावा लागत आहे. तो आता 1 एप्रिलपासून 1290 रुपये पथकरापोटी आता खर्च करावे लागणार आहे. MSRDCकडून मुंबई ते नागपूर प्रवास केवळ 8 तासात करता यावा यासाठी 701 किलोमीटरचा समृद्धी महामार्ग बांधण्यात येत आहे. त्यातील नागपूर ते इगतपुरी दरम्यानचा महामार्ग सध्या सेवेत दाखल झाला असून इगतपुरी ते आमणे हा शेवटचा टप्पा येत्या काही दिवसामध्ये वाहतूक सेवेत दाखल होणार आहे. हा टप्पा सेवेत दाखल झाल्यास मुंबई ते नागपूर अंतर 8 तासात पार करता येणार आहे. मात्र या अतिजलद प्रवासासाठी वाहनचालक प्रवाशांना पथकर मोजावा लागतोय. त्यात आता आणखीन वाढ झाल्याने प्रवासी आणि वाहन चालकांच्या खिशाला कात्री लागणार आहे. MSRDCने पथकरामध्ये 19 टक्क्यांची वाढ केली असून ही वाढ आता 1 एप्रिलपासून सर्वत्र लागू होणार आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा.